शेतकरी मित्रांनो नमस्कार. मंचर मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, रविवार दिनांक 6/4/2025. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटची आवक गुरुवार शुक्रवारच्या मागील हप्त्याच्या तुलनेत आज थोडीशी आवक घटल्याचे पाहायला मिळाले. फ्लावरची आवक मार्केटमध्ये आज जेमतेम पाहायला मिळाली. कोबीची आवक मार्केटमध्ये घटताना दिसत आहे. मकीची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे कमी झाल्याचे पाहायला मिळत आहे. हिरवी काकडी, सफेद काकडी यांच्या बाजारभावामध्ये पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळत आहे. आवक कमी झाल्यामुळे तेजी पाहायला मिळते. मिरचीची आवक घटल्याचे पाहायला मिळत आहे. आवक घटून बाजारभावात सुधारणा झाल्याचे देखील पाहायला मिळते. घेवडा, पापडी, वाटाणा यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभावात तेजी पाहायला मिळत आहे. गवारीचे बाजारभाव 100 ते 200 रुपयांनी कमी झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. भेंडीचे बाजारभाव 300 ते 400 या दरम्यान पाहायला मिळतात. चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आपला व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या भाजीपाल्याचे बाजारभाव समजतील. आपले हे बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. कोबी 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो. नारळगड्डा VIP quality 60 रुपये 10 किलो, 500 ते 600 ग्राम साईज. कोबी 35 रुपये 10 किलो, कोबी 35 रुपये 10 किलो, 35 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो, लहान साईज आहे, 70 रुपये 10 किलो. नारळगड्डा 400 ग्राम ते 500 ग्राम साईज आहे, 70 रुपये 10 किलो. फ्लावर 65 रुपये 10 किलो, 65 रुपये 10 किलो. हायब्रिड आहे, 65 रुपये 10 किलो. फ्लावर 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो. हायब्रिड आहे, लहान साईज आहे, 70 रुपये 10 किलो. फ्लावर 764 नंबर व्हरायटी, 120 रुपये 10 किलो, 764, 120 रुपये. काय झालं? फ्लावर 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो. गावरान फ्लावर 764 नंबर व्हरायटी, 120 रुपये. फ्लावर 40 रुपये 10 किलो, 40 रुपये 10 किलो. हलकं आहे वक्कल, किडे वक्कलला 40 रुपये 10 किलो. फ्लावर 50 रुपये 10 किलो. हायब्रिड व्हरायटी 50 रुपये 10 किलो, 5 रुपये किलो, 50 रुपये 10 किलो.
फ्लावर 110 रुपये 10 किलो, 110 रुपये 10 किलो. किती तोडा आहे हा? एंड आहे का? कोणती व्हरायटी आहे? 764. एंड आहे का? शेवट झाला म्हणायचं का? 110 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 80 रुपये 10 किलो. 764 नंबर व्हरायटी, 80 रुपये 10 किलो. पिवळके वकलाला 80 रुपये 10 किलो झाले, 8 रुपये किलो. फ्लावर 91 रुपये 10 किलो, 91 रुपये 10 किलो. गावरान फ्लावर 91 रुपये, लहान साईज. फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो. किडे वकलाला फ्लावरला, किडे फ्लावरला 80 रुपये 10 किलो झाले, 80 रुपये 10 किलो. फ्लावर 121 रुपये 10 किलो, 121. 764 नंबर व्हरायटी गावरान फ्लावर 121, 21 रुपये 10 किलो. फ्लावर 120 रुपये 10 किलो. 764 नंबर व्हरायटी, 120 रुपये. किती तोडा आहे भाऊ ना? चौथा. अजून किती तोड होते? अजून दोन तोड होते का? 120 झाले ना? कोणतं गाव? शेल पिंपळगाव. फ्लावर 120 रुपये 10 किलो. फ्लावर 120 रुपये 10 किलो. एकशे. बाबा, फ्लावर आणले होते का?
हा.
काय भाव झाली?
111.
111.
हा.
किती डाग आहेत?
50.
50 डाग आहेत.
हा.
किती तोडा आहे?
पहिला.
पहिलाच तोडा आहे का?
हा.
या फ्लावरची जात व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
हा.
कोणती आहे?
15-22.
15-22.
हा.
किती लागवड आहे सगळी?
हा, 2 एकर आहे.
2 एकर आहे का?
हा.
कोणतं गाव तुमचं?
निरगुड सर.
नाव काय?
बाबा ढोबळे, बाबा शेठ ढोबळे.
ढोबळे. ड्रिपला आहे का पाट पाण्याला आहे?
पाट पाणी नाही.
पाट पाण्याला आहे का?
हा.
2 एकर, 2 एकर आहे का?
हा, हा.
किती काडी आहे सांगता येईल का? किती काडी आहे?
30,000.
30,000 काडी आहे. फ्लावर 15-22 व्हरायटी, 111 रुपये 10 किलो.
हा.
धन्यवाद. फ्लावर 100 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 10 रुपये किलो गावरान फ्लावर.
60 रुपये.
फ्लावर 30 रुपये 10 किलो, 30 रुपये 10 किलो. हलकं आहे उक्कल, 30 रुपये 10 किलो. फ्लावर 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो. हायब्रिड व्हरायटी 90 रुपये. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर, 10 रुपये किलो. 764 नंबर व्हरायटी. फ्लावर 90 रुपये 10 किलो. फ्लावर 90 रुपये 10 किलो, 9 रुपये किलो. 15-22 व्हरायटी. फ्लावर 110 रुपये 10 किलो. फ्लावर 110 रुपये 10 किलो. गावरान फ्लावर. फ्लावर 95 रुपये 10 किलो, 95 रुपये 10 किलो. हायब्रिड फ्लावर 95 रुपये, हायब्रिड आहे.
पाहू ना, काय भाव झाली बीट?
हा.
बीट काय भाव झालं?
बीट 40, 30.
गोळा 40 झाला का?
गोळा 40.
मीडियम?
मीडियम 60.
60 रुपये. बुगी बादला?
आणि बारीक 30.
30. कुठलं गाव तुमचं?
बारशी.
बारशीवरून आलेत का?
हो.
किती बॅगा आणल्यात?
50.
50 बॅग आहे. बियाची व्हरायटी कोणती आहे?
कलश.
कलश आहे काय? काय नाव आपलं?
शिवशंकर ढवण.
बार्शीवर, बार्शी म्हणजे कोणत्या तालुक्यात आली बार्शी?
बार्शी, सोलापूर जिल्हा, बार्शी तालुका.
हां, सोलापूर जिल्हा, बार्शी तालुका.
हो.
बरंच लांबून आले.
हो.
पहिल्यांदा आलेत का याआधी आले होते?
पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदाच आलेत का? पीठ काय भाव गेले मीडियम? 5 6 रुपये, 60 रुपये 10 किलो, 6 रुपये किलो.
मीडियम गेले 6 रुपये. 6.
ओके. पाहू ना, काय भाव झाला बीट?
80 रुपये.
80 रुपये मीडियम. गोळा?
40, 40 रुपये.
बुगी बादला?
30 रुपये.
30 रुपये. किती आहे सगळ्या बॅगा?
मीडियमचं 7 आहेत आणि गोळ्याच्या 5 आहेत.
शुक्रवारी होती का बीट?
हां, नाही, शुक्रवारी नव्हतं.
शुक्रवारी होती का? आज पहिल्यांदा आहे का?
नाही नाही, तिसऱ्या बारी.
माऊली, काय भाव झाली बीट?
बिटा झाली 125पर्यंत.
125 पर्यंत झाले का?
एक नंबर.
एक नंबर 125 पर्यंत झाले. बाकीची काय झाली?
बाकी झाली 40, 50, 30 पर्यंत झाली मग.
30 पर्यंत, 30 पासून 125 पर्यंत.
30 पर्यंत.
गोळं बुगी बदला काय आहेत?
गोळा म्हणजे हे सांगू का?
हा सांगा. हे काय झालं?
40.
40 झाले हे गोळं. म्हणजे गोळं 40 45च्याच वेळात आहेत.
हा.
किती आहेत बॅग आपल्या?
आपले बॅग आज 62 आहेत.
62 आहेत का? मला वाटतं बऱ्याच दिवसानंतर एंट्री झाली आहे तुमची, कारण दिसले नाही मध्ये तुम्ही.
हा, मध्ये थोडा गॅप पडला होता.
गॅप पडला होता का? नवीन प्लॉट चालू झालाय का?
नवीन प्लॉट चालू झाला.
कोणते बी कोणतं आहे?
ते सकाळी.
सकाळचं आहे का? किती डबे आहे आता हे?
आता हे 10 डबे आहेत.
10 डबे आहेत का?
पहिलीच खेप आहे आज.
पहिलीच खेप आहे का आज? याला गळी चांगलं निघाल.
हा.
10 डब्याला किती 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 पिशवी भरलं काय?
मला वाटतं 250च्या 250, 275पर्यंत जाईल.
10 डब्याला. ओके, धन्यवाद.
माल नाही बरोबर निघत.
हो, काय बाजार झाला बीटच्या आज?
उन्हाळा.
बिटा तसे एक नंबर बीट 130 रुपये.
एक नंबर 130.
हो,
130ची किती वकलं झाल्या तुमच्या?
130 एकच वकाल झालं.
एकच.
हा,
बाकी काय झाल्यात?
40, 70.
बाकी 80, 90, 100.
80, 90, 100 मीडियममध्ये.
हा हा मीडिया आणि जुने माल आहे ना, 50, 60 रुपये, 65 रुपये.
नवीन माल एक अर्ध 130.
130 नाही तर नवीन मालामध्ये पण 100, 110 रुपये असं.
हां हां.
90, 100, 110.
गोळा 40.
गोळा 40, 42.
गोळे 40.
हो, 20, 25, 30.
बुगी बादला 20, 25, 30.
हो, आवकही कमी आणि गिऱ्हाईकही कमी आता बंदमुळं.
आवक कशी काय वाटते? आवक गिराईक कमी, आवक कमी वाटते. मग शुक्रवारच्या तुलनेत, गुरुवार शुक्रवारच्या तुलनेत आज आवक कशी काय?
आवक फार कमी आहे आणि बाजार बी थोडे डाऊनच आहे.
फार कमी. हा, डाऊनच आहे बाजार.
गिरायकच नाही तर.
गिऱ्हाईकच नाही.
ओके, धन्यवाद.
चवळी 250 ते 350 रुपये 10 किलो. चवळी 250 ते 350. तोंडली 300 ते 350 रुपये 10 किलो. तोंडली. वांगी 100 ते 150 रुपये 10 किलो. 100 ते 150. घेवडा 450 ते 550 रुपये 10 किलो. घेवडा 450 ते 550. मिरची 600 रुपये 10 किलो. मिरची 600 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 150 ते 190 रुपये 10 किलो. हिरवी काकडी. भेंडी 400 ते 450 रुपये 10 किलो. भेंडी 400 ते 450. बटाटा 130 ते 150 रुपये 10 किलो. बटाटा. गवार 500 ते 550 रुपये 10 किलो. गवार 500 ते 550 रुपये. अद्रक आले 250 रुपये 10 किलो. अद्रक आले 250. पापडी 400 रुपये 10 किलो. पापडी 400 रुपये 10 किलो. शिमला मिरची 200 ते 220 रुपये 10 किलो. शिमला मिरची. सफेद काकडी 200 ते 220 रुपये 10 किलो. सफेद काकडी. राजमा 400 ते 500 रुपये 10 किलो. राजमा 400 ते 500 रुपये. मका 90 रुपये ते 120 रुपये 10 किलो. मका 90 ते 120 रुपये 10 किलो. ज्वेलरी मिरची 450 ते 500 रुपये 10 किलो. ज्वेलरी 450 ते 500. रायवाळ कैरी 250 रुपये 10 किलो. रायवाळ कैरी 250. बीन्स फरशी 450 ते 500 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 150 ते 180 रुपये 10 किलो. वाटाणा 600 ते 650 रुपये 10 किलो. शेवगा 150 ते 250 रुपये 10 किलो. लिंबू 350 रुपये 10 किलो. लिंबू 350. पावटा 700 रुपये 10 किलो. पावटा 700 रुपये 10 किलो.